Mumbai च्या Parel मध्ये ब्रिटिशकालीन मैलाचा दगड सापडलेला आहे. या दगडावर रोमन अंकात पाच असं लिहिण्यात आलंय. हा मैलाचा दगड अठराशे सदतीस सालचा आहे. Parel मध्ये अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू असताना मनपा अधिकाऱ्यांना हा ब्रिटिशकालीन मैलाचा दगड सापडलाय. Mumbai मध्ये ब्रिटिशांनी बसवलेले असे एकूण पंधरा मैलाचे दगड आहेत. यापैकी आतापर्यंत आठ दगड सापडलेले आहेत. दोन ठिकाणांमधलं अंतर दर्शवण्यासाठी रस्त्याच्या कडेला बसवण्यात आलेल्या दगडाला मैलाचा दगड असं म्हणतात. दरम्यान या मैलाच्या दगडांचं जतन करण्यासाठी ही हेरिटेज वॉकची संकल्पना राबवावी असा प्रस्ताव प्रशासनासमोर ठेवला जाणार आहे.
सध्या मी अशा ठिकाणी बसली आहे ज्या ठिकाणी ब्रिटिशकालीन Mumbai तला प्रवास हा पाचव्या मैलावरती संपायचा. म्हणजे Mumbai त जर तुम्ही प्रवास करायला गेलात तर पाच मैल Mumbai चे हे या ठिकाणी पूर्ण व्हायचे. माझ्या मागे हा जो दगड तुम्ही बघताय हा काही साधा सुधा दगड नाहीये. त्याच्यावर लिहिलेला आहे रोमन अक्षरात वरती पाच आणि खाली मैल, याचाच अर्थ पाच मैल असा याचा अर्थ होतो. ब्रिटीश काळातला साधारणतः अठराशे सदोतीस साली बसवलेला हा दगड आहे. ब्रिटिशांनी हा दगड Mumbai तला एक मोजमापाचा टप्पा म्हणून बसवला गेलेला आहे. हा दगड सापडलेला आहे एफ साऊथच्या अधिकाऱ्यांना. इथे अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू होती आणि हा एक मोलाचा खजिना अतिक्रमण हटवता हटवता सापडलेला आहे. सध्या एफ साऊथचे वॉर्ड ऑफिसर आपल्यासोबत आहेत, मोठे साहेब. मोठे साहेब, हा दगड सापडलेला आहे. असे एकूण पंधरा दगड मैलाचे दगड आहेत. खरं तर तो खूप मोठा वारसा म्हणायला हवा मुंबईकरांच्या दृष्टीने ब्रिटिशकालीन मैलाचे दगड हा. इथून पुढे असे किती दगड सापडणं अपेक्षित आहे, किती दगड आतापर्यंत सापडलेले आहेत आणि आता इथून पुढे आपण काय करणार आहोत या दगडांचं?
हो हो. काल आम्ही जेव्हा हे नेहमी आमची जी रुटीन ॲक्शन असते, डिमॉलिशन फुटपाथ आपल्याला पादचाऱ्यांना उपलब्ध करून द्यायचा, त्या ॲक्शनच्या माध्यमातून जेव्हा आम्ही इकडे ॲक्शन घ्यायला आलो त्यावेळेला हा फुटपाथ या ठिकाणी वॉशिंग प्लेस होतं. ते वॉशिंग प्लेस तोडल्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं. तर हे खरोखर चांगली अभिमानाची बाब आहे की महापालिकेकडून हा असे दगड सापडत आहेत. तर तेव्हा आम्ही जेव्हा याचा अभ्यास केला काल, तर असं लक्षात आलं की सेंट कॅथेड्रल थॉमस चर्च जो आहे कुलाब्याला, तिथून हे मैलाचे दगड असे टोटल Mumbai मध्ये पंधरा असे केलेले आहेत. त्यापैकी हा पाच पाचवा मैला आहे. तर या ठिकाणी हा साधारणतः अठराशे सदतीसचा आहे. आणि आम्ही जेव्हा Archaeological Survey of Department India त्यांना आणि हेरिटेज डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट केला त्यावेळेला ही की समजलं की हे हा हेरिटेज ग्रेड वन मध्ये मोडतोय. तर याच्याबद्दलची अधिक माहिती आम्ही गोळा करतोय आणि जेणेकरून हा वारसा जतन कसा होईल या अनुषंगाने याचा आम्ही रिस्टोर करणार. आता प्रथमतः एफ साऊथमध्ये आम्हाला हा जो सापडलेला आहे याचा आम्ही रिस्टोर करणार. याच धर्तीवरती विविध Mumbai चा जो शेवटचा माझ्या माहितीनुसार कटारिया रोड माहीमला आहे आणि इकडे सायनच्या फोर्टला आहे. तर असे टोटल पंधरा पैकी जवळपास आठ ते दहा सापडलेले आहेत. अजून आणखी आणि शोधून हा एकदा पुनर्स्थापित झाला की मग आम्ही पुढचे पण पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करणार.
नक्की त्याच्यामुळे ब्रिटिशांनी आपली जी खूण इकडे सोडलेली आहे, असे मैलाचे दगड सोडलेले आहेत, हे मैलाचे मौलिक दगड म्हणायला हरकत नाही, कारण इतिहासाचा एक वारसा Mumbai शहराला लाभलेला आहे. तो वारसा आता कसा जतन करतायत आणि या वारशाचं मोल कितपत वाढवतायत हे बघणं आता महत्वाचं ठरेल. कॅमेरामन मनोज गुप्ता सह मनस्वी पाठक, ABP MAJHA, Mumbai.